आजरा तालुक्यातील हरपवडे गुरव समाजाचा लोकसभा निवडणूक मतदानावर बहिष्कार. देऊळ बंदकडे प्रशासनाचे दुर्लक्ष असल्याने जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. 6 मे पर्यंतचा दिला अल्टिमेट. आजरा तालुक्यातील हरपवडे येथील ग्रामदैवत श्री रासुबाईचं देऊळ बंद आहे. याबाबत आंदोलन करून निवेदन देऊनही प्रशासनाने दुर्लक्ष केल्याच्या निषेधार्थ येथील गुरव समाजाने लोकसभा निवडणूक मतदानावर बहिष्कार टाकणार असल्याचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देत 6 मे पर्यंतचा अल्टिमेट दिला आहे. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीकडे यांच्याकडे देखभाल दुरुस्तीसाठी असणारे येथील ग्रामदैवत श्री रासुबाई मंदिर गेली 6 महिने कुलूपबंद आहे. गावातील काही मोजक्या मंडळींमुळे संपूर्ण गावाच्या रासुबाई भक्तांना अडचण निर्माण झाली आहे. स्थानिक व्यवस्थापन कमिटी आणि पुजाऱ्यांच्या मध्ये देखभालीच्या कारणावरून वाद होऊन मंदिराला कुलूप ठोकलं आहे. यावरून 13 ऑक्टोबरपासून बेमुदत आंदोलन केलं. या पार्श्वभूमीवर पश्चिम महाराष्ट्राच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलनस्थळी येऊन तत्कालीन हरपवडे ग्रामपंचायत निवडणूक आचारसंहिता संपल्यानंतर निर्णय देण्याचं आश्वासन आजरा तहसीलदार कार्यालयात बैठकीत दिलं. आज तागायत यावर निर्णय झालेला नाही. ग्रामपंचायत निवडणुकीनंतर गेली 4 महिने पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीची काहीही कारवाई झालेली नाही. हा ग्रामस्थ आणि रासुबाई भक्तांचा घोर अपमान आहे. श्री रासुबाई देवी हरपवडे ग्रामस्थांचे आराध्य दैवत असून देवकार्य करण्यासाठी अडचणी येत आहेत. त्यामुळे आपण 2024च्या लोकसभा निवडणूक मतदानावर बहिष्कार टाकत आहोत. त्याआधी अगोदर सदर मंदिर भक्तांसाठी खुले करून परंपरागत पूजा अर्चा आणि देखभाल करण्याची परवानगी प्रशासनाने द्यावी. त्यासाठी 6 मेचा अल्टिमेट दिला आहे. निवेदनावर देवदास गुरव, बाळासो संगपाळ, वैशाली गुरव, अनुसया बाळासो संगपाळ आदींच्या सह्या आहेत.